उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काय विकासात्मक धोरण तुमच्या नजरेसमोर आहेत? काय विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही ही निवडणूक लढणार आहात?
मी तर जे आधी BHANDARA शहरातील नागरिकांचे जे प्रॉब्लेम आहे, आत्ता जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करायचा प्रयत्न करील आधी, आणि नंतर त्याला कसं डेव्हलप करता येईल ते नंतर आम्ही त्याला अंमलात आणू. कारण आता जे एवढे BHANDARA शहर खराब झालेलं आहे, इतकी दुर्दशा झालेली आहे BHANDARA शहराची की ते आधी दुरुस्त करू, ते प्रॉब्लेम आधी लोकांचे सॉल्व करू आणि मग नंतर डेव्हलप करू.
च्या दिवशी आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या तर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काय भूमिका आहे आणि काय विश्वास आहे तुम्हाला की लोकांनी तुम्हाला निवडून?
मी ज्या पक्षाशी निगडीत आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार साहेबांचे आहे. तिथं त्यांचं म्हणजे त्यांचं नेतृत्व आमचे प्रफुल्ल पटेल साहेब करतात. त्यांच्या नेतृत्वात जो BHANDARA शहरात जे कामं झालेले आहेत आणि मी मागील 2 वर्षापासून 2 रेजिमपासून नगरसेवक आहे. त्या राष्ट्रवादी पक्षाने मागील जे मागच्या वर्षीच थोडंसं, मागच्या वेळेसच थोडंसं एक प्रॉब्लेम झाला, नाहीतर या आधी BHANDARA शहराला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेच नेतृत्व दिलं आहे आणि जे पण विकासाचे कामं झालेले आहेत ते राष्ट्रवादी पक्षातर्फेच आलेले जे नगरसेवक आहेत त्यांनी केलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटते की म्हणजे प्रत्येकाच्या मनात राष्ट्रवादी हा पक्ष, त्यांच्या मनात राष्ट्रवादी पक्षाबद्दलची भूमिका, प्रफुल्ल पटेल साहेबांबद्दलचा प्रेम हा असल्यामुळे मला असं वाटते की राष्ट्रवादी पक्षाचे जे आम्ही उमेदवार आहोत आणि मी स्वतः मागील 2 रेजिमपासून नगरसेवक आणि मी केलेले कामं ते माझ्या प्रभागात लोकांचा जो मला त्यांना आलेला अनुभव आहे माझ्याबद्दलचा, ते पूर्ण शहरात ते सांगतायत की यांनी जो रोल म्हणजे यांचा कामाचा रोल मॉडेल हे शहरात राबवतील आणि BHANDARA शहराला सुशोभित आणि विकसित आणि जो आतापर्यंत जो डेव्हलप झालेला आहे BHANDARA शहराचा, जे खच्ची म्हणजे जिकडे तिकडे नाल्या, रोड फुटलेल्या, अर्धवट राहिलेल्या पाणी योजना त्या पूर्ण करण्याची यांच्यात ताकद आहे असं असं म्हणजे येथील जनतेला वाटतंय. म्हणून मला त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या प्रेमाने आणि त्यांच्या वोटाने मला जिंकून देतील असं मला ठाम विश्वास आहे.